आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. लोकल आमच्या हक्काची ही मोहीम न्यूज एटीन लोकमतनं राबवली होती आणि त्यानंतर आता केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की उद्यापासून सर्वसामान्य महिलांकरता लोकल सुरू करण्यात आली आहे. अधिक माहिती जाणून घेण्याकरता किंवा महिलांच्या काय नेमक्या भावना आहेत हे जाणून घेण्याकरता जाऊयात आमचे वसई विरारचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या बरोबर आहेत. विजय,
अ, आपण न्यूज एटीन लोकमतने लोकल आमच्या हक्काची ही मोहीम लावून धरली होती. आपण ज्या दिवशी हे पत्र व्हायरल झालं होतं त्या दिवसापासून आम्ही महिलांचे प्रश्न हे सातत्याने लावून धरले होते. त्याची दखल कुठेतरी रेल्वे मंत्री यांनी घेतलेली आहे आणि या रेल्वे मंत्र्यांनी आज ट्विट करून सांगितलंय की उद्यापासून महिलांसाठी लोकल सुरू करणार आहे. परंतु ही जी लोकल सुरू करणार ती अकरा ते तीन असल्यामुळे महिलांमध्ये थोडीशी नाराजी सुद्धा आहे आणि ही जी लोकल आहे सकाळच्या वेळी सुरू करावी अशी महिलांची मागणी आहे. आता माझी काही महिला आहेत त्यांच्यासह आपण जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे. मला सांगा, काय म्हणणं आहे तुमचं?
पूरा दिन चालू रखो, पूरा दिन चालू रखो.
पहिले एटीन एटीन न्यूज लोकमतचे आभार आहे की त्यांनी ही मोहीम राबवली. पण आता प्रश्न उभा आहे की जी अकरा वाजताचा जो टायमिंग आहे त्या टायमामध्ये घरातून निघणार कधी आणि ऑफिसला पोहोचणार कधी?
कारण टायमिंग सगळं
पर आणि तिथून पुन्हा रात्री येणार कधी? तो आता हा टायमिंग नाही का ऑफिस टायमिंग म्हणजे दहा ते दहाला रीच व्हावंच लागतं. तर हा प्रश्न उभा आहे.
माझ्यासोबत महिला आहेत.
तुम्ही हे करणार ना, तर म्हणून आम्हाला हे काय पटलेलं नाही आहे. करायचं तर तुम्ही सकाळपासूनच करा, नाहीतर त्याचा दुसरा काहीतरी पर्याय काढा. कारण सगळ्यांनाच त्रास होतो आहे.
अ, या-
असं काही नाही, आता सिच्युएशन खूप हे झालेलं आहे, सगळ्यांनाच खूप त्रास होतो आहे. महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा, सगळ्यांनाच त्रास होतो आहे. त्याच्यावर काहीतरी उपाय काढा लवकरात लवकर. आणि अकरा ते तीनपर्यंत कुठलाच महिला कधी कामाला जात नाही. म्हणजे सकाळचा कामाचा टायमिंग सकाळचा नऊ ते आठचा असतो. म्हणजे सकाळी अकरा ते तीनपर्यंत काय करणार महिला? म्हणून याच्यावर काहीतरी उपाय काढा, बाकी काही नाही.
आज आपल्यासोबत अजूनही महिला आहेत. अ, मला सांगा तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यामधल्या गाड्या सकाळी चालूच ठेवा. बाकीचे लोक बी सकाळी त्यांच्या बी घरामध्ये बायका पोरं आहेत, उपाशी मरतात आहे. गाड्या चालू कराव्यात, आमची एक विनंती आहे.
अ, आपल्यासोबत काही महिला आहेत.
बाकी लोक
अ, मला सांगा तुमचं काय म्हणणं आहे? उद्या आनंद आहे का तुम्हाला?
हाँ, गाड़ी है ना पूरा दिन चालू रखो. अभी ग्यारह बजे से चालू होएगा तो कुछ मतलब नहीं है, पूरा दिन चालू रखो ट्रेन. अभी आठ महीने से सब पब्लिक हैरान हो रही है, अभी पूरा दिन चालू करो ट्रेन तो अच्छा है सबके लिए. सब पब्लिक हैरान है.
सगळे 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 लोक जे हैराण झालेले आहेत, करायचं असेल तर पूर्ण चालू करा असं येथील महिलांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर विजय. आणि महिलांचं हे म्हणणं हे देखील आपण न्यूज एटीन लोकमतच्या मोहिमेच्या माध्यमातून राज्य सरकार केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद विजय या सगळ्या भावना जाणून घेतल्याबद्दल. लोकलच्या वेळेबद्दल मात्र आपण बघतोय महिला तीव्रतेने नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. महिलांनी आपली नाराजी ती बोलून दाखवलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, मुळात ऑफिसला पोहोचण्याची वेळ जी असते ती सकाळी साडेदहा पर्यंतची असते, त्याच्यामुळे निदान सकाळी सात पासून महिलांसाठी लोकल सुरू करा. अकरा वाजेपासून जी काही लोकल सुरू करण्यात आली तीन वाजेपर्यंत, तेव्हा तेव्हा खरं तर लोकलने जाऊन ऑफिसला वेळेत पोहोचणं शक्य नाही. ज्यांचे ऑफिस उशीर उशिरा आहेत त्यांच्याकरता म्हणून ही वेळ ठीक आहे, पण सकाळी सात पासनं म्हणजे लोकल सुरू करण्यात याव्यात, लोकलच्या वेळापत्रकात बदल करण्यात यावा अशी मागणी जी इथे महिला करताना दिसत आहेत. न्यूज एटीन लोकमतने यापूर्वी महिलांसाठी लोकल सुरू करा याबद्दलचा आवाज उठवला होता. महिलांचा आवाज म्हणून त्यांच्या सगळ्या मागण्या आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारपर्यंत पोहोचवल्या आणि अखेर महिलांकरता लोकल सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण हा निर्णय घेत असताना महिलांकडनं मागणी आता होताना दिसते की सकाळी सात पासून लोकल सुरू करा, जेणेकरून आम्ही वेळेवरती म्हणजे साडेदहा ही जी ऑफिसची वेळ, दहाची जी ऑफिसची वेळ, तिथपर्यंत त्या वेळेपर्यंत ऑफिसला पोहोचू शकतो. आणि आता एक सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना, अर्थात ती सूचना देण्यापूर्वी आपल्या सगळ्यांकरता महत्त्वाची असणारी ही प्रक्रिया आरोग्य मंत्रालय आणि नीती आयोगासह न्यूज एटीन लोकमतकडून आपल्यासाठी मास्क संदर्भातली एक महत्त्वाची गोष्ट. मास्क वापरण्यापूर्वी आपले हात साबण आणि पाण्यानं स्वच्छ धुणं गरजेचं आहे. त्यानंतर नाक आणि तोंड पूर्णपणे झाकलं जाईल आणि चेहरा आणि मास्क यात कोणताही गॅप राहणार नाही हे लक्षात घेऊन मास्क वापरावा. एकदा मास्क लावल्यानंतर त्याच्या समोरच्या भागाला हात लावायचा नाही. एकदा वापरून झालेला मास्क नष्ट करून नवीन मास्क वापरावा. मास्क काढताना मागे पकडूनच काढावा, मास्कला पुढे हात लावू नये. ही आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे, कारण आपण सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित, कुटुंब सुरक्षित तर समाज सुरक्षित. यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news18 lokmat.
दररोज कामावर जाणाऱ्या महिलांची घर ते कार्यालय असा प्रवास करताना दमछाक होतीये.
सर्वसामान्यांचा आवाज रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
साडेसात वाजल्यापासून आम्ही रांगेमध्ये उभे आहेत. आठ वाजले, बस नाही, काय करणार आम्ही?
पाहू शकता की कशा प्रकारे ही प्रचंड रांग लागलेली आहे बससाठी.
एक एक दीड दीड तास घरातून येऊन उभं राहायचं.
राज्य सरकारनं रेल्वे प्रशासनाला आणखी एक पत्र दिलेलं आहे.
पण रेल्वे मात्र आडमुठेपणाचं धोरण करते का?
अजूनही महिलांच्या रेल्वे प्रवासाबाबत संभ्रम कायम आहे.
आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघणार आहोत. उद्यापासून महिलांना लोकल प्रवासाची मुभा देण्यात आलेली आहे. न्यूज एटीन लोकमतनं सातत्यानं हा विषय लावून धरला होता.